कळंब गावातील नागरिकांचा संताप उसळला, रस्त्याच्या कामासाठी 30 एप्रिलला रास्ता रोकोचा इशारा. अहिल्यानगर अकोले तालुका. विधानसभा निवडणुकीपूर्वी खडीचे ढीग टाकून थांबवलेले रस्त्याचे काम अद्यापही सुरू न झाल्याने कळंब गावातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. क्रांतिकारी आदिवासी युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य शाखा कोळेवाडी कळंब यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी 30 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 ते 12 दरम्यान कळंब फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. कळंब ते कळंब फाटा या मार्गावर खडीचे ढीग साधारणपणे एक वर्षापूर्वीपासून टाकल्याने वाहतुकीस मोठ्या प्रमाणावर अडथळे निर्माण झाल्याने अपघातांचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांना रुग्णवाहिका व इतर आवश्यक सेवेच्या वेळेस मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्यावर उभे राहिलेली कामाची रखडलेली अवस्था प्रशासनाच्या निष्क्रियतेचे स्पष्ट उदाहरण ठरत आहे. 7 एप्रिल 2025 रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदन दिल्यानंतरही कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे नागरिकांचा संयम सुटत चालला आहे. या निवेदनावेळी KA group Akole तालुका अध्यक्ष अरुणभाऊ गोंदके, तालुका संघटक प्रमुख आदित्यभाऊ लोकरे, कोळेवाडी कळंब शाखा अध्यक्ष अरुण गोंदके, खजिनदार सचिन गोंदके तसेच सौरभ उंडे, चेतन गोंदके, निर्मित सोनावणे, मयूर भोर, गौरव सोनावणे, समीर गोंदके, आकाश भोर आणि अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. रस्ता ही केवळ सुविधा नाही, तर ती सामान्य नागरिकाच्या आयुष्याची श्वसन नलिका आहे, असा ठाम संदेश या आंदोलनातून दिला जात आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष न दिल्यास आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
कळंब गावचा ग्रामस्थ वतीने 29 तारखेपर्यंत जर रस्ता चालू झाला नाही तर आम्ही कळंब फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करणार आहोत 11 ते 12 या दरम्यान. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी विनंती करतो.
के ग्रुपच्या वतीनं आपण एक कळंब या गावचा आपण एक विषय घेतलेला होता. मागील 7 तारखेला आपण एक निवेदन दिलं होतं रस्त्या संदर्भात कळंब फाटा ते कळंबगाव यापर्यंत आपण दिलं होतं 15 दिवसापूर्वी आणि मुदत दिली होती आपल्याला आणि आपल्याला 8 दिवसाचं असं आश्वासन भेटलं होतं की ते रस्ता आपण चालू करणार आहोत. त्या त्या धर्तीवर 15 दिवसात कोणत्याही प्रकारचं काम चालू झालं नाही आणि कोणताही PWD अधिकारी एकसुद्धा तिथं व्हिजिटला आलेला नाही. हे आपण आता हे जे दुसरं परत एक 15 दिवसांनी त्यांना एक निवेदन देतोय की येत्या 30 तारखेपर्यंत जर रस्त्याचं काम झालं नाही तर 30 तारखेला आपण कळंब फाटा येथे एक रास्ता रोको आंदोलन करण्याचा आपण सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांना आपण इशारा देत आहोत. 29 तारखेपर्यंत रस्त्याचं काम तुम्ही चालू करा, आम्ही तोपर्यंत वाट पाहू.
आणि जर तुम्ही 29 तारखेपर्यंत काम चालू केलं नाही तर आम्ही 30 तारखेला रस्ता रोको करणार आहोत, याची प्रशासनानं नोंद घ्यायची. मला एक गोष्ट एक सांगायची की हा जो रस्ता आहे येथे निवडणुकीपूर्वी खडे आणून टाकलेली होती. जेव्हा आम्ही विभागात फोन करतो तेव्हा अधिकारी हे ठेकेदारांना फोन करतात, ठेकेदार आम्हाला सांगतात की बिलं निघाली नाही. माझा एक प्रश्न आहे की निवडणुकी अगोदर तुम्हाला त्या रस्त्यावर खडी टाकायला पैसे कोण देतं? कोणत्या तुम्ही म्हणजे मतदानासाठी तुम्ही एखाद्या रस्त्यावर तुम्ही खडी टाकता, एक प्रकारचं एक समाजामध्ये मेसेज गेला पाहिजे जसं काय हा रस्ता मंजूर आहे होणार नाही, पण एक वर्ष लागतो का त्या रस्ता कंप्लीट करायला? अजूनही तो रस्ता जर तुम्ही तिथं 2-4 अपघाताचेही तिथं मोठे प्रसंग झालेले आहेत. आमच्याकडे फोटो आहेत, पिकअप उलट्या झालेल्या आहेत तिथे, शेतकऱ्यांचा माल नेताना खूप त्रास होतोय तिथे, नाही का. अशा पद्धतीने कळंब गावचे हे सर्व ग्रामस्थ आहेत, त्यांचा हा प्रश्न आपण सोडवणार आहेत के ग्रुपच्या माध्यमातून. आज आपण PWD विभाग अकोले येथे आलेलो आहोत. आपण त्यांना 30 तारखेला 30 एप्रिल रोजी 11 ते 12 या टायमिंगमध्ये आपण आंदोलन त्यांना इशारा देत आहोत.
Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव साबळे, कळंब.